राष्ट्रवादीचे नेते Sunil Tatkare हे आपल्याबरोबर जोडले गेलेले आहेत. तसं स्वागत आहे zee चोवीस तासमध्ये. अ, कोर्टानं काही महत्त्वाचे निर्देश आज देत चार महिन्याच्या आत निवडणुका घ्या असं म्हटलेलं आहे.
कोर्टाच्या निर्णयाचं आम्ही सगळेजण स्वागतच करतो, कारण गेल्या तीन चार वर्षापासून Maharashtra तल्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका झाल्या नाहीत, प्रशासकीय राजवट होती, त्यामुळे स्थानिक अंकुश जो असायला पाहिजे होता तो होत नव्हता.
हम्म. हम्म. हम्म.
अशा वेळेला न्यायालयीन प्रक्रियेमध्येच या ही बाब कुठेतरी अडकलेली होती. पण सर्वोच्च न्यायालयाच्या निर्णयाचं आम्ही सगळेजण मनापासून स्वागत करतो आणि राज्य सरकारने सुद्धा न्यायालयाने जी मर्यादा कालमर्यादा घालून दिलेली आहे त्या पद्धतीने आता या निवडणुका त्या ठिकाणी लगेच कराव्यात.
हम्म.
लोकशाहीच्या दृष्टिकोनातून अत्यंत योग्य बेचा तो निर्णय आहे आणि राज्य सरकारची सुद्धा नव्याने अस्तित्वात आलेला सरकारची सुद्धा मनापासूनची ती दृढ इच्छा होती की एका मर्यादित कालावधीमध्ये स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका व्हायला पाहिजेत.
हम्म.
म्हणून सर्वोच्च न्यायालयाच्या याचिकेमध्ये सुद्धा सरकारच्या वतीने अतिशय चांगले युक्तिवाद करणारे नामांकित वकील सरकारने त्या ठिकाणी नियुक्त केले होते.
निश्चितच धन्यवाद Sunil Tatkare, प्रदेशाध्यक्ष राष्ट्रवादीचे आपल्याबरोबर जोडले गेलेले होते.